सर नमस्ते, तुमचा परिचय द्या.
नमस्ते. माझं नाव गौरव कल्याण यादव, राहणार माळेगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
ओके, आता आपण जी डाळिंबाची बाग पाहतोय सगळी, किती झाड आहेत तुमची?
500 झाड आहेत.
500 झाड आहेत.
हो.
म्हणजे आपण बारामती भागात आहे.
बारामती.
जी बारामती मागच्या 2 वर्षामध्ये लोक डाळिंबाची बाग उपटून टाकत होते, त्याच बारामतीमध्ये
हो हो.
बरोबर.
आज आपण जर पाहायला गेलं तर एकदम जबरदस्त माल पिकवतोय.
हो.
त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज जर सगळ्यात महत्त्वाचं याची क्वालिटी पाहिली सर, सगळ्यात महत्त्वाचं भगवा आणि जो कलर असतो ज्याला म्हणतात त्याच्यामध्ये तो खऱ्या अर्थाने आज आपल्याला इथे पाहायला मिळतोय
कलर.
बरोबर.
नॅचरली ज्याला म्हणतो आपण.
नॅचरली कलर.
सगळ्यात महत्त्वाचं काय व्यवस्थापन केलं सगळ्या ह्याच्यामध्ये?
नाही, मिलच्या आपलं मिल चार्जरचं शेणखत होतं आणि सॉईल चार्जर वापरलं होतं.
बर बर,
कृषी अमृतचं 2 डोस टाकले होते त्याला.
ओके.
आणि पाणी कमी होतं तरी पण साईज ही झाली चांगली.
म्हणजे खाली जर पाहायला गेलं सर, आता पूर्ण पाणी आहे बघा, हे सगळं पाणी हो का, हो का, मी आता दाबलं हो का, हे बघा, हो का, पूर्ण पाणी कंटिन्यू 4 दिवस झाला पाऊस चालू.
हो. पाणी. हो. पाऊस चालू आहे आता.
हा, ज्यावेळेस आपण पूर्वी एक व्हिजिट झाली आपल्या याच्यामध्ये, त्यावेळेस सगळ्यात मध्ये शंका होती की साईज होईल का नाही, होईल का नाही अशी शंका होती,
पाऊस झाला चालू. हो. हा, साईज म्हणजे माल जास्त
नाही नाही, तिथं वाटतच होतं आपल्याला.
वाटत होतं की साईज होईल का नाही,
हो.
हा, कारण रान एकदम दगडाचं रान आहे, खाली एक खडक
कारण एकदम पाषाण आहे,
पॅशन रान आहे.
आहे एकदम तिथं.
आहे का नाही,
हो.
हा, आणि त्याच्यात पाणी कमी.
मग पाणी कमी, सगळ्यात महत्वाचं पाणी कमी,
हा
पाणी कमी होतं.
आणि रोज पाणी द्यावं लागत होतं
हो.
हा, रोज दिलं तरी झाड सुकले का तर दिसायचं,
सुकलं का तर होतं.
दिसायचं. म्हणजे एकदम जर खाली बघितलं लोकांना असं वाटत असेल की आपण इथं उभं राहिलोय, परंतु तुम्ही जर खाली बघितलं बघा पाणी सुद्धा वरती येतंय बघा, इकडे बघा
हो. पाणी येते वर.
पाजरत नाही पाणी दगडामुळं.
पाणी पूर्ण पाजरत नाही, पाणी पाणी असं वरती येतंय,
खाली खडक असल्यामुळे पाणीच पाझरत नाही.
पाजरत नाही, म्हणजे ऑलरेडी पाषाण आहे खाली.
हो.
पाषाण पाषाण आहे.
म्हणजे इथं जर आता ब्रेकर जरी चालवायचं म्हणलं तर ब्रेकर पाठीमागे येईल, एवढ्या जबरदस्त इथं पाषाण आहे.
ब्रेकर चालत नाही. हा.
नाही तर त्यांनी आता
पाषाण
हा हा,
ड्रॅगनची पोल उभा केल्यात का नाही, ते उभं काय काय वरच्या वर आहेत, असं ढकललं तरी पडतात, दगडच आहे, पोलच जाईनात खाली तिथं.
पडतं. खाली दगडच आहे, जातच नाही खाली.
जाऊच शकत नाही.
हम्म.
म्हणजे अशा ह्याच्यामध्ये सर बाग आज एकदम सक्सेस आहे.
हो.
म्हणजे जर तुम्ही पाठीमागे जर पाहिलं आमच्याकडे तर टोटली जर पाहायला गेलं तर एका झाडावरती नाही म्हटलं तर सर 100-125 फळ आहे.
सेटिंग आहे.
हा, बारीक झाड आहे.
ही बारीक झाड आहे, त्याच्या 100-125 काय ॲव्हरेज झाड आहे ती का नाही, 150 175.
हा, बघा आता इकडे बघा सर, कलर कसा आला बघा, नॅचरली कलर, एकदम भगवा कलर सगळा खाली परिसर बरोबर का सर.
हो.
याच्यामध्ये आतमध्ये जर गेला तर बघा इकडे जर बघ गेला सर, इकडे साईडला, आता इकडे साईडला बघा, बघा कसा नॅचरल कलर बघा, आता हा कलर किती सुंदर आलाय बघा याच्यामध्ये, एकदम नॅचरली कलर ज्याला आपण म्हणतो ना तो बघा.
हो.
आता याच्या आतमध्ये जर बघ गेला तर बघा नॅचरल कलर बघा, बरोबर आहे का नाही?
तर हे सगळ्यात महत्वाचं का ना, तिथे एक 4 वर्षापूर्वी म्हणजे आपली ट्रीटमेंट चालू करायच्या अगोदर त्यांच्या बागावर जवळपास 70% तेल्या होता.
हा, बर बर बर,
केलं होतं.
त्या तेल्याचं झाड आहे म्हणजे हा तेले तुम्ही बागी बुडक्यात इथं
ही तेली झाड आहे. अरे
नवीन परत शूट आले त्याला.
हो का, बघा तुम्ही, हो का, ही दिसतंय का ही, हो का, हे सगळ्या तेलाच्या जखमा आहेत त्या बघा तिथं.
अरे खरंच ना, हे बघा ना, हे तेलच झाड. अरे म्हणजे आपण पूर्ण, अरे बघा इथं तेल आहे, बघा इथं तेल आहे बघा, बघा ह्या काडी इथं तेल आहे, इकडे इकडून इकडून इकडून.
हा बघा, ही काडी वाळलेली तेलाची. आता ही नंतर शूट तयार होऊन, हा ठीक आहे, ते त्याचं शूट तयार होऊन त्याच्यावर सेटिंग झालेलं आहे आता.
हे बघा, हे दिसलं का तुम्हाला तेल?
नवीन सूट तयार करून परत हे केलं झाड तयार.
हे परत नवीन शूटला आले हे.
हा, नवीन शूटला आलेला आहे.
हा, नवीन केलं.
अरे बापरे, म्हणजे बघा विचार करा, पूर्ण
आणि आता एक फळ गावलं नाही ह्या वातावरणात, खराब वातावरणात.
कसलंच नाही फळ घाललं.
तेल अगोदरचा ऍक्टिव्ह म्हणजे त्याच्या हाडकात तेल आहे काडीत, पण तरी एक
बर,
काढीतच केलंय.
फळ गावलं नाही ते तेलाचं.
म्हणजे राम सर जी सांगू राहिले वैदिक आल्यानंतर तुम्हाला रोग दिसणार नाही, त्याचं एकदम जिवंत उदाहरण आहे.
हो, दिसणारच ना.
अहो मला सांगा, वॉटर शूटला हा कलर आहे आणि ही साईज आहे सर
हो,
तेलाच्या ती बी
तेलाच्या ती पण, म्हणजे नियमाने जर तसं पाहायला गेलं तर खरं हा एवढी क्वालिटी मिळायलाच नाही पाहिजे,
तेलाचं झाड आहे खाली. हो,
नव्हती मिळाली. इथं इतक्या वेळेलाच नव्हतं पाहिजे, इथनं मागं डॅमेज झाला असतो
कारण
झालं.
तेलाच्या बागात तिथं.
डॅमेज झाला पाहिजे. आणि टेम्परेचर किती होतं आणि ह्युमिडिटी किती होती मधल्या काळामध्ये, प्रचंड ह्युमिडिटी होती सगळ्यात महत्वाचं, बरोबर आहे का नाही?
टेम्परेचर जास्त होतं. हो, बरोबर.
एवढ्या ह्युमिडिटीमध्ये जर पाहिलं सर, आता तुम्ही एकदम अपोजिट बघा ना, आता बघा याच्या झाडामध्ये सर हे झाड पूर्ण वाकलंय.
ठीक आहे, ह्याच्यावर बी तेलाच आहे बघा बुडक्या.
आता बघा हे सर सर बघा इथं तेल आहे, इकडे बघा, हो का
ठीक आहे, हा भाई थोडा
बोर्डात केलंय पाहिजे.
बघा हे कुजलंय सर, विशेष म्हणजे कुजलंय हे बघा पूर्ण, हो का हे बघा हे पूर्ण कुजलंय सर.
तेलाच आहे. हा तेलाच आहे त्याच्यावर तिथं. हा भाई तिथं तेलाच आहे.
बघा आता मी तुम्हाला काढून दाखवतो, म्हणजे तेलाचं बरं का. आणि त्याच्यावरती ऑब्जेक्ट बघा ना सर, हो का कशी साल भरून आली बघा, पूर्ण अशी चोपडी तुमची काळी भरली.
परत झाले तयार.
आणि झाडा माल बघा तुम्ही कसा आहे.
आणि झाडावरती माल बघा सर, हे बघा माल किती आहे, माल सगळ्यात महत्वाचं खालीपर्यंत माल आहे बघा.
हा का, वाकले त्या फांद्या बजाने. ठीक आहे,
खाली माल भरपूर.
आणि त्याची एक क्वालिटी दाखवतो सर, इकडे बघा क्वालिटी बघा किती जबरदस्त क्वालिटी आहे बघा. म्हणजे ज्याला आपण नॅचरली कलर म्हणतो ना, तो नॅचरली कलर भेटलाय.
हो,
आणि याच्याच पलीकडे सर बघा हे पूर्ण झाड वाकले. मी आता जरा इकडून दाखवतो शेतकऱ्याला. आता बघा सर, हे झाड बघा सर, पूर्ण वाकले, म्हणजे नाही म्हटलं तर इथं 60-70 फळ आहे ते पूर्णपणे.
पूर्ण वाकले, बोजा झाला त्याला. हो,
बघा मला उचलत नाही हे बघा. आणि फळं किती आहेत पूर्ण खालीपर्यंत. आणि सगळ्याला कलर जर बघितला सर, कलर अप्रतिम आलाय, ज्याला नैसर्गिक कलर म्हणतो का एकदम असा कलर आले त्याच्यामध्ये.
कलर चांगला आला.
काय
नाही, आपण सुरुवातीला 4 किलोचा टाकला होता आणि नंतर ना परत 2 किलो टाकला.
बर बर
आता परत टाकणार आहे आपण नंतर ना हार्वेस्टिंग
हार्वेस्टिंग झाल्यानंतर हा रेस्ट
हार्वेस्टिंग झाल्यानंतर
झाल्यानंतर
पिरियडचा.
रेस्ट पिरियडमध्ये
रेस्ट पिरियडला
हा
म्हणजे 5 किलो टाकणार.
आता 5 किलो टाकणार आहे. हो,
मला एक सांगा ना, सुरुवातीला किती किलो टाकला आणि त्याच्यामध्ये RNPH किती घेतलं?
सुरुवातीला 4 किलो टाकला होता आपण. ते 1-1 किलोचं घेतलं होतं ते
1-1 किलो RNPH.
3 किलोची पॅकिंग येते बाहेर.
पॅकिंग.
हा म्हणजे 3-3
हा 3-3 किलोची.
हां,
किलोचे 1-1 घेतलं.
हा
एक एक.
ओके, त्याच्यामध्ये गोमृत टाकलं होतं का?
हो, टाकलं होतं. हो, शेणखत.
गोमृतचं शेणखत. ओके, ते एक झालं. ते किती किलो पडलं असेल अंदाजे? एक एक पाठी,
ते आपले 15 किलोची पाठी पडली आहे एक.
एक 15 किलोची पाठी पडली असं.
हो,
बरं, सेकंड डोस कधी टाकला?
सेकंड डोस लगेच सेटिंग झाल्यानंतर लगेच टाकला होता.
म्हणजे सेटिंगच्या पूर्वी नव्हती टाकला, सेटिंग नंतर टाकला.
हो, नंतर टाकला.
ओके, त्याच्यामध्ये आधार नव्हतं टाकला.
धरतानाच नव्हता टाकला. हा धरतानाच नव्हता टाकला.
मग त्याच्यानंतर जे RNPH वापरलं
हो,
हा हा ती 3-3 किलोच ती बी.
ते किती वापरलं?
3-3 किलो चालू.
हा 3-3 किलोच.
3-3 वापरलं. ओके, म्हणजे हे दोन सेटिंग.
त्याच्यानंतर सेटिंग चांगली झाली, म्हणजे साईजला बी त्याने घेतली चांगली
बर
हा हा
आणि सेटिंग झाली भरपूर
बर बर ओके, मग सॉईल चार्ज किती गेला असं
साधारण एक 15 ते 20 लिटर पर्यंत गेले बघा सॉईल चार्जर.
गेले.
हा
आतापर्यंत?
हो,
आतापर्यंत
हो, आणि फ्रूट चार्जर?
फ्रूट चार्जर 4-5 लिटर गेले.
4-5 लिटर गेले. आता मला सांगा ना सर, खडकाळ जमिनीमध्ये शक्यतो प्रॉब्लेम असा होतो की एक तर झाडं पडतात कारण आधार नसतो
हो.
बरोबर.
त्याच्यामध्ये, कारण हा बारीक पाषाण आहे, डायरेक्ट
पाचशे
त्याला मुळी
पाषाण आहे, म्हणजे माती
पाचशे.
खाली जायला जागाच नाही.
हा प्रकारच
हो.
हा,
नाहीये त्याच्यामध्ये. पण मध्ये इतकं वादळ झालं होतं, त्याच्यामध्ये तुमच्या झाडाचं काही नुकसान झालं का?
झाडाचं नुकसान म्हणजे खाली झाडं वाकली नसते
फक्त मालामुळे फांद्या
बर,
आणि कागद ही सगळा गेला वाऱ्याने, पण तो मालाला काय झालं नाही अजिबात.
मोडल्या त्या फक्त.
मला काहीच नाही झालं.
हो.
म्हणजे पृथ्वीराज सर, काय साईज असेल वाटतं
साईज तरी आता साधारण ही 300 प्लस आहे साईज ही. हा,
सगळ्यात महत्वाचे?
300-400 ग्रॅमपर्यंत.
300 प्लस. हा,
आता तुम्ही माल बी काय हार्वेस्टिंग केलाय, कसा गेला तुमचा माल आता?
आता 100+ चाललंय, म्हणजे 90-100+.
100 प्लस. आणि किती टन गेला आतापर्यंत?
3 टन गेला की.
आणि 3 टन उतरून सुद्धा सर तुमचा माल जर बघितला तर माझ्या अंदाजानुसार अजून किती टन माल निघाल पृथ्वीराज सर?
हो.
आता ती माल उतरावला नाही उतरावलाय काय ती कळतच नाही तिथं. म्हणजे हायशीच बाग दिसती.
बर,
हाय अशी दिसते बाग.
जरी माल 3 टन काढला का नाही त्यांचा, तिथे हायशी दिसते, कारण मागणं
हा,
परत एक एक कॅरेट निघल.
साईज फुगली का नाही झाड हायसच दिसतंय ते.
एक एक एकर म्हणजे 20 किलो
अजून कॅरेटचा माल झाडा शिल्लक आहे,
शिल्लक आहे.
शिल्लक आहे सहज.
शिल्लक आहे तिथं.
परंतु वजनात काय वाटतंय?
वजन बी येते चांगलं.
असं आहे ना?
हो.
मला सांगा ना की साधारण आता जर तुमची झाडांची संख्या पकडली तर किती झाडांची संख्या आहे?
हो. 500 संख्या आहे.
500. 500 गुणिले 20 किलो तर किती झालं सर?
10 एक टन माल आरामात जुळतोय आणि बिगर डॅमेजचा माल ती बी.
10 टन झालं.
आणि सर 100 रुपये प्लस चाललाय,
चांगला माल 10 टन. हो.
हा, अच्छा, त्यांच्या पट्ट्या आहेतच की मला वाटतं पुण्यालाच आपण मार्केटला
म्हणजे 100 रुपये जरी पकडलं सर, हा
पुण्याला पाठवलं होतं आपण.
पट्ट्याला. हा,
पाठवलं ना
हो.
तिथं
सर, 10 टन माल जरी गेला तर आज 10 लाख रुपये उभा आहेत.
होते.
मला सांगा SCT साठी किती खर्च केला नुसतं SCT साठी, म्हणजे वैदिकसाठी जे तुम्ही डोस टाकले, तुम्ही जे सॉइल चार्ज वापरलं, याला किती गेले असतील पैसे?
आपण 1 लाखभर रुपये गेले असते.
1 लाख रुपये.
हां.
मग राम सर तेच सांगू राहिले इतके दिवस की 1 रुपयाला 5 रुपये, 1 रुपयाला 10 रुपये हे तुम्हाला हमखास मिळणारच
10 रुपये
मिळत्यात मिळत्यात.
आहेत. परंतु कधी मिळणार आहेत? पहिले तुम्ही 1 रुपये खर्च करायची ताकद ठेवा,
केलं, खर्च केला पाहिजे.
हा,
हो.
बरोबर आहे की नाही?
काय काय लोकांचं कसं असतं, आल्या बघू, ती
हा,
हो.
कधी येतं, आधी दिलं तर येतं का तसंच येतं तेव्हा ती.
देतच नाहीत लोक आधी.
अगदी बरोबर.
हा
म्हणजे जेव्हा मी येईन त्यावेळेस त्याला मी डोस देईन,
हा
देईल नाही.
असं कसं चालेल त्याच्यामध्ये? आज तुमच्या हातात जे नंदनवन पिकलंय सर, एवढी साईज केली आहे सगळ्यात महत्वाची.
हो.
म्हणजे लोक अशी म्हणायची केमिकल, म्हणजे ह्याच्यामध्ये मी आत्ताच वीस आपण मागं गेलो होतो सर, पाठीमागं फिरत होतो, तुम्ही असं मला सांगत होते की केमिकलच्या जेवढ्या बागा होत्या त्या सगळ्या तेल आल्या.
हा हा, बरोबर.
तेल आहेत
आणि ही बाग तेलाची आहे,
हा, आणि हे बाग तेलीचे,
आणि ऑलरेडी तेल आहे आता.
हे अजून तेल नाही बागत, कारण बुडक्यावर काडीवर तेल्या सगळीकडे
क्या बात आहे.
तेलच आहे, म्हणजे पहिला तेल आहे, म्हणजे STचे वैदिक वापरायच्या अगोदरचं तेल आहे.
आहे बागत तिथं. हा, पहिल्याच वर्षी तेल आलता, बाग लावली, पहिला बार धरला,
हो.
हा,
केमिकलवर चालू होतं, पहिल्या बारात 60-70% बागत तेल्या होता.
गेले.
आणि नुसता फळाव नव्हता आला, काडीवर
काढीव
काडीवर तेल आहे.
बुडक्यावर
तेल आहे.
आणि ह्याचं जिवंत उदाहरण इथं दाखवलंय, इथं हे इथं दाखवलंय की तुमच्या ह्याच्यामध्ये किती जबरदस्त तेल आहे बघा,
तेल आलता तिथं. ठीक आहे, दिसतंयच की आपल्याला. हा, ठीक आहे.
तेल अगोदरच काढीवर.
इकडे इकडे साईडला बघा तेल. म्हणजे सर एवढ्या बघा, आणि ह्या काडीवर बघा तेल आहे बघा, पूर्ण लोड आहे ह्याच्यामध्ये.
ते तरी बघा ह्या काडीला फळ बघा तुम्ही, हे काय लोड आहे फळ, हे काय.
आणि एवढा असून सुद्धा माल कुठे डॅमेज नाही, कुठंच तेल नाही याच्यावरती बघा, कुठंच तेल नाही तुमच्या ह्याच्यामध्ये, तेल नाहीये.
डॅमेज नाही. स्वच्छ आहे एकदम.
नाही काय
नाही नाही.
तरी पण सर विशेष काय ह्याच्यामध्ये की तुमची काडी एवढी डॅमेज तेलेने करून सुद्धा, पण तिच्या वरची जर काडी बघितली तर त्या
हो.
भरून आली
पूर्ण काडी ही भरून आली बघा, पूर्ण काडीमध्ये जीव आलाय सगळ्यात महत्वाचं.
वर भरून आले. हो. चांगली झाली.
आणि वरून 10 टन माल देऊ राहिले.
माल 10 टन निघेल 500.
मग मला सांगा, आपण जे सगळेजण राम सर जे सांगू राहिले, वैदिक मध्ये रोगाला जागा नाही, रोग हा येऊ शकत नाही, पण कधी पहिलं तुम्ही पोषणावरती काम करा.
हा. नाही. पोषण पोषण.
हो, पाऊस झाला तर.
पूर्ण पावसाचं पाणी आहे त्याच्यामध्ये. आणि पूर्ण आता हे गवत ठेवण्याचं काय कारण सर? तुम्ही आता एवढं गवत ठेवले त्याच्यामध्ये, बरेच शेतकरी तर गवत काढून टाकतात, तुम्ही गवत ठेवलंय.
नाही, गवत असले म्हणजे काहीच रोगाला काय अडचण नाही ना.
हा, काहीच नाही अडचण.
हो, रोगच येत नाही.
आता बघा ना सर, आता मला सांगा सर, इथं बघा पूर्ण बघा, हा पूर्ण किती लोड झालाय बघा याच्यामध्ये, हा बघा लोड.
हो,
आणि विशेष म्हणजे सर एवढ्या ह्याच्यात सुद्धा तुम्ही जर ह्याची पत्ती बघितली, पत्तीची क्वालिटी बघा किती जबरदस्त आहे, एकदम कॅनोपी.
अजिबात डाग नाही पत्तीला.
आणि आतमध्ये जर मालबाची ही बघितली सर क्वालिटी, कलर बघा एकदम कलर मध्ये जबरदस्त कलर आहे त्याच्यामध्ये. पाठीमागे बघा, आता इकडे जर पाहायला गेलो सर आपण याच्यामध्ये, आता बघा हे सगळे झाड बघा याच्यामध्ये किती जबरदस्त सेटिंग आहे. आता हा तर लोडच झाला बघा पूर्ण, हो का बघा याच्यामध्ये, हे तर फांदी वाकायला लागली टोटली, फांद्या बघा पूर्ण वाकायला लागल्या त्याच्यामध्ये.
भरपूर लोड झाला
आता मग
क्वालिटी चार्जर जस्ट डोस दिलाय बघा, म्हणजे त्यांनी लस्टर आणि शायनिंग जे आहे का नाही थोडी
बर
यासाठी.
साईजला चांगला फरक पडलाय. सॉइलमध्ये भिजत घालून दिलंय ते, साईज चार्जर 1 लिटर मिक्स केलंय त्याच्यात आणि ठिबकोट दिलंय ते.
बर बर ओके, ठिबक वाटेल आहे ओके.
हां, तरी वरनं स्प्रे राहिला आहे त्याचा, पावसामुळे थोडं घेता आला नाही स्प्रे.
नाही, पावसात म्हणजे फिरायला आहे ना
हां, 4-5 दिवस झाले पाऊसच राहिला ना.
आणि आता 2-4 दिवसात बाकी हार्वेस्टिंग
पासून
हां, आज म्हणलं तरी कटिंग करायचं की बघा अख्खी सगळी.
होणार आहे, बरोबर का नाही?
आले.
आज हे फळ 100 रुपये
हा, सहज जातंय तिथं ते.
हो,
सहज आहे आपल्या ह्याच्यामध्ये.
हां,
सगळ्यात महत्वाचं
आता मार्केट चांगलं म्हणजे क्वालिटी आपली त्याच्यामुळे.
मार्केट बी चांगलं आहे तिथं.
हा,
व्यापाऱ्यांचे काय म्हणणं आहे, व्यापाऱ्यांचे ज्यावेळेस तुम्ही घेऊन जाताय, व्यापाऱ्यांची क्वालिटी बद्दल काय म्हणतात व्यापारी?
नाही, क्वालिटीच आहे ना. मालाला शायनिंग आहे आणि डाग नाही कसला अजिबात.
हा, एकदम प्युअर माल आहे.
हो, प्युअर माल.
आता बघा, आता हे तुमचा माल आहे सर, हे बघा याची मी तुम्हाला चारी बाजून दाखवतो. याची बघा फिरून, याचा कलर बघा कसा आहे, क्वालिटी एकदम शायनिंग आहे याच्यामध्ये.
क्वालिटी
आणि याची जर पाकळी बघितली ना सर, पाकळी अशी पाहायला नाही मिळत पाकळींमध्ये, याच्यामध्ये
नाही मिळत. हो,
जुळलेले आहे पाकळी,
जुळलेली पाकळी. आणि त्याचं जर हे जर पाहिलं ना सर, आता बघा ना नारळासारखा हा भाग आहे बघा,
सगळ्याच हो,
त्याच्यामुळे वजन खाते ना, साईज धरली त्यांनी
नारळासारखा एकदम बघा साईज धरली.
वजन आहे.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे सगळ्यात महत्वाचं काय याचे वैशिष्ट्य आहे त्याच्यामध्ये.
म्हणजे प्रत्येक कुठलं पान बघितलं तरी अजिबात डाग नाही.
बघा ना आता हे तर पान, आता बघा ना हे पान बघा ना, तुमचं कुठे पाना कुठेच डाग नाही आला त्याच्यामध्ये, आहे का नाही?
हो, कॅनोपी चांगली म्हणजे पानाला डागच नाही अजिबात.
अगदी बरोबर त्याच्यामध्ये. बरं, आता तुम्ही खाली मल्चिंग केलंय बघा, आता हे पाचोट्याचं मल्चिंग केलंय, बर त्याचा काय तुम्हाला फायदा झाला?
हो, 5 उन्हाळ्यात टाकलं होतं आपण पाकर, म्हणजे गारवा राहिला आणि मुळी पांढरी मुळी चालायला मदत झाली त्याची.
बर, मग आता एवढ्या उन्हाळ्यामध्ये सर, पृथ्वीराज सर, मध्ये पाणी कमी झालं होतं, मग त्या पाण्याचा काय फटका बसला का तुम्हाला?
बरोबर, कमी झालं. नाही, पाण्याचा नाही फटका, उलट पाणी सगळंच म्हणजे आटलं होतं विहिरीचं होतं,
पूर्ण आटलं होतं.
पाणी.
पूर्ण आटलं होतं,
बर,
म्हणजे आता ते बाग जर आलं का नाही, कधी
सुकल्यागत झालं ते.
हा,
येऊन द्या तुम्ही, सकाळचं या संध्याकाळचं या, असं वाटायचं बागात तुम्ही कोणतरी तणनाशक मारून गेलंय.
काय बोलता?
हो, मग सुकल्यागत बसले होते,
म्हणजे एकदम अशी स्टॉपच झाली ती बाग, कारण पाणीच नाही.
आणि
अगदी ड्रीप खाली जरी उकारलं तरी
पाणीच नव्हतं,
हा,
कुठेतरी 2 बोटं फक्त ओलं लागायचं.
ओल राखायचं
फक्त ते गोअमृत आपलं होतं त्याच्यामुळे बाग टिकली.
टिकली,
क्या बात है.
म्हणजे कमीत कमी गोअमृतमुळे जी मुळी पांढरी ऍक्टिव्ह झाली का नाही, ती निर्जीव झाली नाही, ती वाळून गेली नाही, शेवटपर्यंत टिकली.
हा, शेवटपर्यंत टिकली.
शेवट पण राहिली,
बरे त्याच्यात मॉइश्चर कमी होतं त्या खतात, म्हणजे पाण्याचं प्रमाण नव्हतं, पण गोअमृतमध्ये थोडा मॉइश्चर कंटेंट धरून ठेवल्यामुळं ती जगली मुळी
हा हा,
जगली.
अहो सर, विशेष म्हणजे ही माझ्या हिशोबाने सर, जर प्युअर पाषाण आहे, म्हणजे तुम्ही जर
तिथं चांगली. हा हा,
हो, पाषाणाच्या खाली
खाली उखरलं हे तर प्युअर पाषाण आहे, पण पाषाणच्या वर सुद्धा तुम्ही आता हे बघा ना, हो का माती कशी भुसभुशीत झाली बघा, तुम्हाला दाखवतो बघा, बघा माती एकदम स्पंची झाली बघा, हो का बघा माती
भुसभुशी. बरोबर.
2 वर्ष झालं रान हलवलं नाही,
एकदम सहज सहज झाली.
हा,
म्हणजे विशेष म्हणजे 2 वर्ष रान हरवलं नाही.
हलवलंच नाही आपण.
रान हलवलं नाही.
परंतु सर पाणी कमी पडल्यानंतर तुमची जमीन एवढी हार्ड आहे, पाषाण आहे, तर माल डायरेक्ट गळायला पाहिजे,
हो,
बरोबर, फुटाय पाहिजे तिथं, फुटला
गळाय पाहिजे होता.
डायरेक्ट फुटायला पाहिजे, कारण पाण्याचा
नाही अजिबात तिथं.
हो.
ट्रेस ताणतणाव आला त्याच्यामध्ये.
आला.
एवढा असून सुद्धा तुमच्या ह्याला कुठंच क्रॅकिंग नाही गेला. आता तुम्ही अख्खी बाग बघा सर, इकडे बघा बघा, एक एवढी लोड झाली बाग, पाठीमागे जर बघितलं तर एवढी लोड झाली बघा, आतपर्यंत माल आहे याला याला पण कुठं क्रॅकिंग हा विषय नाहीये.
काय नाही, काय नाही झालं. हो. क्रॅकिंग आहे.
लोक जे घाबरतात क्रॅकिंगला, क्रॅकिंग होईल, बॉईल होईल माल
बरोबर.
हा, चट्टा पडतो ना.
त्याच्यामध्ये, पण असा प्रकार कुठं चट्टा पडतोय.
नाही, ती
हो.
हा बर बर
आम्हाला बी थोडं टेन्शन होतं. आम्ही ह्यांना बोलून बी दाखवलं होतं की यांना थोडं याला बॉइलिंगचं चान्स जास्त आहे,
चान्सेस आहे.
हा
कारण पाणी कमी पडलंय आपल्याला, टेम्परेचर असा आहे, तुमचा माळा आहे, फळ बी थोडं काय झालं असं एकदम पिवळसर दिसायचं,
जास्त टेम्परेचर भरपूर होतं.
बर, पाणी नसल्यामुळं.
म्हणजे सनबर्न हा पाणी नसल्यामुळं.
पाण्याचं.
हा हा हा
पण ती पाऊस पडला का नाही तिथं तिसऱ्या चौथ्या दिवशीच बदल दिसायला लागला, म्हणजे
बर,
परत हाय असे झाले बाग.
एकदम काय जाग्यावर झालं फळ तिथं
क्या बात आहे, विचार करा.
परत हाय असे झाले.
परत हाय असं झालं त्याच्यामध्ये,
आणि क्रॅकिंग झालं नाही अजिबात. म्हणजे पाऊस पडून कसं होतं, पाण्याचा ताण बसलेला असला की फळ फुटतं लगेच तिथं.
फुटतं.
अचानक पाणी भेटल्यामुळं.
हो, अचानक आल्या.
हा अचानक पाणी ते फुटलंच नाही ना, कारण ह्याच्यात गर भरलेला होता, त्याच्यामुळे फुटायचा विषयच नाही तिथं.
हा अगदी बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
आणि
आणि कातड बघा ना, ह्याच्यामध्ये जाडी त्याच्यामध्ये.
स्ट्रॉंग आहे. स्ट्रॉंग कातडा आहे.
आणि तुम्ही मगाशी सांगत होते ह्याची गोडी कशी, एकदम गोडी खाण्यासारखी आहे त्याच्यामध्ये, विषमुक्त असल्यामुळे खाऊच वाटणार ना लोकांना.
गोडी बी चांगली. हो, खाण्यासारखी. खाऊ वाटणं.
मुळात काय म्हणजे तुम्ही याचा ज्यूस जरी करून खाल्ला तर तुम्हाला माहिती ना, एक अनार सो बिमारी
बरोबर.
हा.
नष्ट करू शकते, एवढी ताकद आहे त्याच्यामध्ये.
ताकद.
म्हणजे मुळामध्ये जे आपल्याला वैदिकमध्ये शिकवलं जातं, शेतकऱ्यांना ऑलरेडी जी रोगाविषयी भीती वाटते, तर मुळामध्ये वैदिक ही खात्रीशीर हमी देणारं तंत्रज्ञान आहे.
हो.
तुमचा रोग येऊनच देणार नाही, परंतु कधी पहिली तुमची तशी मानसिकता पाहिजे.
येऊन त्यांना पाहिजे.
परंतु तुम्ही जर रोगाने ग्रासली असेल मानसिकतेमध्ये तर तुम्हाला रोग कंट्रोल नाही होणार,
नाही नाही,
नाही होणार.
कारण पहिला तुमच्यावरती रिझल्ट येण्यापूर्वी तुमच्या मेंदूमध्ये रिझल्ट आला पाहिजे,
बरोबर. नाही, बरोबर आहे की.
वेळ पाहिजे.
मस्तिष्कमध्ये रिझल्ट आला पाहिजे, तर तुम्हाला झाडावरती रिझल्ट दिसणार आहे.
हो.
आणि जे शेतकरी अशी कोम्यामध्ये गेलेत यांच्यासाठी नवी संजीवनी लोक, म्हणजे बाग जे मधल्या काळामध्ये उपटल्या लोकांनी आज खरंच जर अर्थाने जर वैदिक वरती जर बाग केली तर मला वाटतं सक्सेस व्हायला काहीच अडचण नाही.
उपटले. होय. नाही, अडचण नाही.
बरोबर.
महत्वाचं म्हणजे शेणखत, म्हणजे गाय, आमच्या गायांना सगळं मिल्क चार्जर कंटिन्यू.
हा बर, किती वर्षापासून?
आता 3 वर्ष झालं कंटिन्यू चालू आहे.
अरे वा,
जसं लोन झालंय का नाही तसं चालू आहे.
हो, चालूच आहे.
मिल्क
हा मिल्क
हो.
चार्जर चालूच आहे.
चार्जर.
बर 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 हा,
आणि त्याचं शेणखत ह्याला टाकले आपण बागाला सगळं.
तेच गोअमृत टाकले तुम्ही.
गोमृत टाकले सगळं.
ओके बर,
त्याच्यामुळं क्वालिटी, शेणखताची क्वालिटी चांगली राहिली आणि झाडाला पोषण भरपूर चांगलं भेटलं.
ओके, एकदम सगळ्यात
आणि जरी
क्वालिटी.
महत्वाचा
जनावरांसाठी काय चारा केला का नाही तरी त्यांना कृषी अमृतचा RNPH चा डोसा
हा
डोसा.
असतो. म्हणजे काय करा, कडवाळा मकवान करा नाही तर ऊस
म्हणजे तिथनं,
डोस असणारच.
करा, त्याचा डोसा असतोच.
हो, डोस तिथनं मग त्या कृषी अमृत चारा जाते, चाऱ्यातनं गायांच्या दुधातनं परत इथं येते आपल्याला मागायला.
हा, म्हणजे प्रत्येक ठिकाणी तुमच्या जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी तंत्रज्ञान
हा, चालू आहे.
वाढते वाढते ते.
तुम्ही वापरताय, बरोबर आहे का नाही? पण मला असं म्हणायचं की बाबा मध्ये वातावरण बी खराब झालं, वादळ भरपूर आलं होतं, तेच तुम्हाला भीती नाही का वाटली बाबा रोग येईन, बाबा आपण जरी वैदिक वापरत असेल तर भीतीच थोडंसं वातावरण
हो. वाहत नाही.
शेवटी आता माणूस आहे, भीती
तयार होतं,
हां.
वाटणारच की. पण ते दिसतं कधी येऊन गेल्यानंतर बाबा काहीच नाही बागत, मग
वाटणारच ते. हा,
हां, टेन्शन.
कशाला टेन्शन घेतंय माणूस ते.
कारण मी तुम्ही मगाशी मला सांगत होते पाठीमागच्या ह्याच्यामध्ये भरपूर तेल्याने बागा गेल्या,
हा बरोबर.
हो.
मग ते तेल्या पाहिल्यानंतर लोक घाबरायला पाहिजेत, उलट तर तुम्ही घाबरले नाहीत.
घाबरायचं नाही ना.
हा
आपलं त्याला विषयच नाही, म्हणजे पहिलं आलता त्यावेळेसच सुरुवातीला, परत
हा, त्याच्यानंतर नाही.
पहिल्या बाराला.
अजिबात काहीच नाही.
आणि इथं तर चमत्कार चमत्कार दिसू राहिलो, खोडावरती तेले आहे, तुमच्या पण पानावरती नाहीये,
गेल्या वर्षी बी नाही. हो.
पानावरती नाही.
पानावर नाही.
तुमच्या फळावरती नाहीये. हीच वैदिकची ताकद आहे आणि गोअमृतची ताकद आहे. म्हणजे गोअमृत म्हणजे जे तुम्ही मगाशी 33-33% सांगत होता,
हा, त्या
हां,
म्हणजे पहिले काय
33%चा फरक बघा आता दिसून येतोय.
दिसतंय.
अगदी बरोबर. हा बर
नुसतं वैदिक टेक्नॉलॉजी वापरून बी उपयोग नाही, त्याला 100% वापर केला पाहिजे.
वापर.
गोअमृत 33% पाहिजे, अमृत जल बी पाहिजे, अमृत जल बी वापरते
हो.
बरं, अमृतजलचं काय तुम्हाला रिपोर्ट सांगा ना मला.
ते.
त्याचा बी चांगला रिझल्ट आहे. म्हणजे पाणी शहराचं आमचं
कारण पाणी जर ह्या भागात बघितलं का नाही तिथं आता तुम्ही वर आता द्राक्षीचं बेड उघडा आहे बघा, पूर्ण असं मीठ टाकल्यागत बेड आहे, पांढरं चुटूक बेड झालेला आहे.
हा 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 म्हणजे पाणीच खराब आहे इथं.
हा, पाणीच खराब आहे शहराचं पाणी.
पाणीच खराब आहे,
बर
आता इथं ती चगळामुळे दिसणार नाही एवढं शहर उठलेलं, पण
शहराचं पाणी.
हा, मग अमृत जलचा वापर कसा केला तुम्ही?
तिथं भरपूर दिसतंय बघा उघड्यावर. तिथं पाण्यातनं देतात की जेव्हा खतं त्यांना सोडायचे ते का नाही फवारणीतनं.
पाण्यातनं. आणि तुम्ही मागच्या वेळेस सांगितलं होतं स्प्रेमध्ये घ्यायला, तर
प्रत्येक फवारणी घेत होता
हा,
स्प्रेमध्ये बी घेतलं आपण केलं.
म्हणजे इथं 33% अमृतजल, 33% गोअमृत,
अमृत जल, गोअमृत,
बरोबर
33% SCTवैदिक, म्हणजे ह्या तिन्हीचा संगम तुम्ही वापरलेला त्याच्यामध्ये.
SCT वैदिक.
झालं.
आणि सगळ्यात महत्वाचं 1% जो राहतोय ना, ती मेहनत, चिकाटी आणि तुमचा विश्वास,
हो
बरोबर.
ह्या जर सगळ्यांचा मिलाप झाला तर मला वाटतं आज जे आपण फळ बघतोय सगळ्यात महत्वाचं, हे प्रत्येक शेतकऱ्याच्या घरामध्ये पिकणार आहे.
हो, पिकणार आहे.
परंतु तुमच्या हा
ते 1% महत्वाचा आहे बरं का. त्यात जर चुका केल्या, त्या 1% चूक झाली नाही तरी माणसाला थोडा कमी जास्तपणा दिसतोय रिझल्टला.
होतं,
म्हणजे त्याच्यात आपण कसं म्हणतो तिथं कुठली डाळिंबाची फळबाग असू त्याची मातीची हालचाल झाली नाही पाहिजे, तुमच्या तणनाशक नाही मारलं पाहिजे, ब्रश
एकदम बरोबर
मारलं पाहिजे.
कटरचा वापर करा. जी जी रामसर सांगतात तिथं बागात काळजी घ्या, ती सगळी इम्प्लिमेंट इथं होतंय ते.
सगळं फॉलो केलं आपण.
हिथं होतंय
हो
हा,
आणि त्याचा फायदा होऊ राहिला ना.
हो,
त्या 1%मुळे ह्या तुमच्या बाकीच्या 99%चा रिझल्ट वाढतोय.
म्हणजे
वाढते.
सगळ्यात मोठी श्रद्धा,
हा,
हो
तुमची ती श्रद्धा नसेल ना आणि तुम्ही 100% जरी वापरत असाल, म्हणजे 99% जरी वापरत असाल आणि 1% श्रद्धा नसेल तर फायदा नाही होणार.
बरोबर
कारण जे सांगितलं जाते ते श्रद्धापूर्वक झालं पाहिजे,
बरोबर.
हो.
नाही तर तुम्ही ते करत नसाल तर तुम्हाला त्याचा रिझल्ट येणारच नाही.
3 वर्ष झालं आपण यात ट्रॅक्टरच नाही फिरवला, म्हणजे कसलाच नाही,
कसलंच फिरवलं नाही.
तणनाशक नाही, ब्रश कटर मारते ती.
तणनाशक सुद्धा नाही अजिबात.
आता यंदा तर ब्रश कटर बी मारला नाही का, तो टेम्परेचर भरपूर होतं.
हा बरोबर,
हो, टेम्परेचर असल्यामुळं काहीच केलं नाही,
काय काय जाग्या बघावं का गावात एवढं झालंय, कमरेला लागतंय. ठीक आहे का, ठीक आहे.
कमरेला लागतंय तुमच्या याला, क्या बात आहे.
तरी म्हणजे टेन्शन नाही घेतलं अजिबात.
म्हणजे आपण काहीच केलं नाही, म्हणजे मेहनतच केली नाही अजिबात काहीच.
मेहनत केली नाही काय सुद्धा.
हो,
आणि तरी पण वरती पाहिलं तर शेंड्यापर्यंत साईज आहे बघा, शेंड्यापर्यंत आतमध्ये जर पाहिला सर तर शेंड्यापर्यंत साईज आहे याच्यामध्ये.
साईज
म्हणजे काय सांगाल शेवट बारामतीकर जेवढे आहेत ते सगळ्या बारामतीकरांना तुम्ही काय संदेश द्याल?
नाही. राम सरांचं म्हणजे सगळं फॉलो केलं पाहिजे, कारण काही जण तणनाशक मारतात, ते खाली तणनाशक मारलं की वर सगळा रिझल्ट दिसतो त्याचा, डाग येणे, तेल येणे, सगळं.
अगदी बरोबर, म्हणजे चुका टाळल्या पाहिजेत.
हो, चुका नाही केल्या पाहिजे.
हा
आम्ही आता 3-4 वर्ष झालं अजिबात नाही, ब्रश कटर मारतो. आणि यंदा उन्हाळा जास्त असल्यामुळं काहीच केलं नाही, म्हणजे टेम्परेचर सगळं मेंटेन राहिलं तिथे जागेवर.
येस, म्हणजे मल्चिंग केलंय, गवत ठेवलंय आणि 1% जे सगळ्यात महत्वाचं होतं ती श्रद्धा ठेवली सगळ्यात महत्वाचं, आणि 99% तुम्ही सगळं वापरलं त्याच्यामध्ये.
हो, सर वापरलं.
तुम्हाला कोण मार्गदर्शन करतो?
आपलं कदम सरच करते.
ओके सर, नमस्कार.
नमस्ते.
सर, तुमचा परिचय द्या.
पृथ्वीराज कदम, मोबाईल नंबर 9730570186.
ओके, आता तुम्ही एवढ्या भागामध्ये फिरताय सर, बारामतीमध्ये SCTच्या जे भागा सोडून आहेत त्यांचे भरपूर तुम्हाला फोन येतात, ह्यावेळेस बी भरपूर आले.
बरोबर.
काय थोडं सांगा ना आम्हाला त्यांच्या बागेत आणि ह्या बागेमध्ये.
नाही, कसं आता यंदा थोडा लवकर पाऊस चालू झाला तिथं.
बर.
पाऊस लवकर चालू झाल्यामुळं थोडं आर्द्रता वाढली वातावरणात.
बरोबर.
तेलकटचं वातावरण बी बऱ्यापैकी लवकर तयार झालं तिथं.
वातावरण तयार झालं,
बर.
बाकीच्यांच्या बागावर नाही म्हणलं तर एक 40-30% तेलकट ऍक्टिव्ह व्हायला लागलाय आता.
बर.
मग ती कधी 70-80% जाईल म्हणजे त्यांना बी खात्री नाही की बाबा माल टिकल का नाही तिथं ती.
सांगता येत नाही.
बर बर बर.
म्हणजे अशी परिस्थिती बाहेर झालेली आहे तिथं आता सध्या तिथं.
आता पण तुम्ही त्याच्यासाठी उपाययोजना म्हणून डिसीज फायटर 5 ml आणि पेस्ट फायटर 5 ml, त्याचा काय फायदा झाला?
हा, 5 ml. आता त्यांनी कसं होतं तिथं आपण डायरेक्ट 5-5 ml disease fighter, pest fighter त्याच्यासोबत 10 ml fruit charger घेतलं का नाही तिथं जाग्यावर चेक होतोय तेलकट बी.
हा, जागेवर संपून जातोय.
हा, आणि जी परत तेलकट ऍक्टिव्ह व्हायला जी फळावर तुमच्या म्हणजे वातावरण पोषक लागतं का नाही तिथं, जी म्हणजे नाजूकपणा कातड्या वाचतो का नाही, त्या डिसीज फायटर पेस्ट फायटरनी तयारच होत नाही तिथं लवकर तिथं.
हा, अगदी बरोबर.
त्याचा बेनिफिट एक काय होतोय, त्यांनी चमक एवढी वाढते का नाही मालाला बी, असं एकदम टॉनिक मारल्यासारखं शायनिंग
शायनिंग येते,
चमक येते, एकदम चमक येते.
येते चांगली तिथं. हा
चमक
म्हणजे जे शेतकऱ्यांना पूर्वी हार्वेस्टिंग व्हायच्या अगोदर बाहेरचे औषध मारायला लागायचे,
हा,
मारा लागायची शायनिंग.
त्या शेतकऱ्यांनी तर ऑलरेडी हार्वेस्टिंग व्हायच्या अगोदर डिसीजचा हात घ्यायला पाहिजे,
डिसीज हात म्हणजे ती अशी म्हणतात की याला ती कलरचं औषध मारलंय काय, म्हणजे एवढं चमकतंय.
एवढी चमक येते.
हा, चमक राहते तिथं.
आता बघा ना, हेच चमक जी दिसते सगळ्यात महत्वाचं, किंवा जी फळावरती दिसते चमक, ही त्याचीच दिसू राहिली सगळ्यात महत्वाचं.
हा, चमक राहते तिथं. फक्त टेम्परेचर मध्ये थोडं आपण काय केलं तिथं, टेम्परेचर होतं त्यामुळे आपलं पेस्ट फायटरचं प्रमाण थोडं कमी केलं ऑइल बेस असल्यामुळं.
बर बर बर.
मग डिसीज फायटरचं हाईच प्रमाण ठेवलं होतं आणि त्याच्यासोबत फ्रूट चार्जर आणि सॉईल चार्जर घ्यायचं होतं Continue continue.
ओके, कंटिन्यू देत होता. Okay,
soil charger आपण एक दोन वेळा वरनं मारलंय, मग दोन वेळा हा
दोन वेळा ह्याला बी मारलाय, त्याच्यामुळे पानांची कॅनोपी टिकून राहिली,
कॅनोपी चांगली,
हा राट राहिलं ना पाणी एकदम चांगलं त्यांनी.
राट राहिले सगळ्यात महत्वाचं म्हणजे sir crop
हा,
कडकपणा,
charger, leaf charger, fruit charger, water charger या सगळ्यांचा वापर झालाय.
सगळं वापर झाला,
न्यूट्री चार्जर, सेटिंग चार्जर, तुमचं इन्स्टंट चार्जर, या सगळ्यांचा तुम्ही वापर केलेला आहे सगळ्यात महत्वाचं.
सगळं सगळं हो झालं.
पण मला तुम्हाला अशी जी काही प्रोडक्ट होती की ज्यांनी तुम्हाला असं वाटलं की प्रभावी केलं की नाही हे टाकलं आणि मला खूप चांगले रिझल्ट आले, असं कोणतं त्याच्यामध्ये होतं?
आपलं इन्स्टंट चार्जर बी म्हणजे लगेच रिझल्ट त्याचा मिळाला.
त्याचं नावच इन्स्टंट आहे, म्हणजे सगळ्यात महत्वाचं आहे
हां हो,
तेवढं लगेच
लगेच, हो
इन्स्टंट यांचा तुम्हाला लगेच फरक जाणवला.
दिसण्याला.
लगेच लगेच.
ओके ओके ओके, खूप खूप धन्यवाद sir, thank you.
धन्यवाद.
Okay sir, thank you.